चाकण नगरपरिषद हद्दीतील कातकरी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखल झाला आहे. रस्ता चालण्यायोग्य राहिला नाही. कातकरी वस्तीतून शाळेत जाणाऱ्या लहान मुलांची मोठी गैरसोय होत आहे. या ठिकाणी मुरुमीकरण करून पक्का रस्ता करावा अशी मागणी कातकरी बांधव करत आहेत.
आणि आम्हाला एकच मागणी आहे, आम्हाला रस्ता पाहिजे. आमची मुलं चिखला बिखलात जातात, आमच्यासाठी रस्ता नाही. रो दरवर्षी आमची हीच मागणी असते, तरी कोणी लक्ष नाही देत.
हा, नगर
न- इथं बघा चिखल किती आहे.
पाण्याची सोय पण नाही.
आणि न
पाण्याची सोय नाही ना काही नाही. चिखल नुसता चिखल, दरवर्षी चिखलच असतो.
पाय पाण्याची सोय पण नाही आणि आम्हाला एकच मागणी आहे की आम्हाला रस्ता पाहिजे,
एवढीच आमची मागणी आहे.
रस्ता आणि पाणी
कारण की रस्ताच नाही. मुलं शाळेत जायची म्हणलं का खूप त्रास होते ते मुलांना.
असं चिखल आणि
त्याच्यामुळं आम्हाला रस्ता पाहिजे आणि ग्रामपंचायतवाल्यांनी.
नगर परिषदने लक्ष द्यायला पाहिजे, एवढीच मागणी. मी साक्षी कातकरी वस्त्रून बोलते. नगर परिषदला माझी विनंती आहे की दरवर्षी आम्ही नगर नगर परिषदला विनंती करतो रस्त्यासाठी, मग नगर परिषदने लक्ष द्यावे कातकरी वस्तीकडे र- रस्त्यासाठी.
मी अ, कातकरी वस्तीतून बोलतेय. अ, नगर परिषदेत विनंती करायची रस्त्याबाबत. तर अ, आमचं आमचा जो रस्ता आहे ना, तो पूर्ण चिखलाने भरलेला आहे. कातकरी वस्तीमध्ये रस्त्याची सोयच नाही आहे. म्हणजे म्हणजे असं समजा की एक अ, शहरामध्ये राहून सुद्धा ही वस्ती आहे ना सुधारलेली नाहीये. तर नगर परिषदेला असं विनंती आम्ही करतोय की जर शहरामध्ये जर राहणाऱ्या जर वस्ती सुधारल्या नाहीये तर त्यांच्या स- अ, शिक्षणाची सोय जर पूर्ण होत नसेल तर त्यांनी त्याबाबत काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे. आणि म्हणजे कसं ज्या मुल ज्यांना शिकून पुढं काहीतरी करायचंय आणि त्यांच्यासाठी अ- आधीच समजा संकट अ, निर्माण झालेले असतील, म्हणजे एक ठीक आहे की गावाकडची परिस्थिती वेगळी असेल.
करपट्टी मात्र वेळेमध्ये आमच्याकडून भरल्या जाते, पण मात्र अजून आमचे रस्त्याची आणि पाण्याची ह्या दोन गोष्टींची अजूनही पूर्तता होत नाही. लहान लहान मुलं शाळेला जातात, शाळेत जाता जाता कुठंतरी चिखलामध्ये पडले की घरी येतात, शाळा व्यवस्थित शिकत नाही. इकडं प- शिवाजी विद्यालयाला जायचं म्हटलं तरी तिथं जाऊन मोठा धक्का बांधलेला आणि मोठा गेट बांधलेला, तिथून पोरांना जाता येत नाही. आणि प्लस त्याच्यात आम्हाला आत्तापर्यंत प्लेविंग ब्लॉक टाकणार होते, प्लेविंग ब्लॉक टाकणार होते तेही टाकलेले नाहीये. तरी साधारणतः कमीत कमी मुरुम तरी टाकला पाहिजे की बुवा पोरं लहान मुलं शाळेत नाही येतात, काय खेळ्या उठ्या बैठका करतात, त्यांच्यासाठी थोडी सोय झाली पाहिजे. अशा काही गोष्टींचे काहीतरी सरकारला सारखी विनंती करून करून करणार तरी कवर आहे, असं सारखं सांगण्यात बी आम्हाला पण मजा वाटत नाही.